नमस्कार मित्रांनो, आशिष ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलं असेलच की आजचा ब्लॉग कोणता होणार आहे. चाललो आहे आपण मार्वे बीचला. त्या अगोदर सर्वात पहिलं शिवराज्याभिषेकाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता आहे मी मलाड स्टेशनला. तर वेस्टला जाऊन आपल्याला पकडायची बस मार्वे बीचची. तर चला निघूया अगोदर बस पकडायला. तर वेस्टला येतं तुम्हाला इकडे मारुतीचं मंदिर दिसेल. तर बोला बजरंगबली की जय. आणि या साईडला नटराज मार्केट, जे की मालाडचं फेमस मार्केट आहे. आणि इथून आपल्याला सरळ चालत जायचं आहे. पुढे जाऊन लेफ्ट घेऊन तिथे बस लागते 272, जे की जाते मार्वे चौपाटी. आणि या साईडला बघता इकडे MM वाला, MMचा वडापाव खूप फेमस आहे मलाडला. आणि हे इकडे आहे नटराज मार्केट. अजून चालू नाही झालं आहे, ते होईल 11-12 वाजता पूर्ण चालू होईल ओपन. तर चला अगोदर बस बघूया लागली आहे का. आणि इकडे बघता इकडे बस आलेली आहे 272, जी ती मालाड आपले मार्वे चौपाटीवरून आत्ताच आली आहे. ती इथे लागेल, इथे बस स्टॉप आहे, ती इथे लागेल आणि थोडा वेळ थांबेल. 10-15 मिनिटांनी बस असतातच चौपाटीला जायला. तर आपण अगोदर तिथे लाईनीमध्ये उभे राहूया. इकडे लाईनमध्ये दोघे तिघेच आहेत वाटतं. तर इकडे उभे राहू आणि बस पकडून डायरेक्ट चौपाटीला भेटू. तर चला.
तर मित्रांनो, पोचलोय मार्वे बीचला आणि बस बघा इथून रिटर्न चालली आहे मलाड स्टेशनला. तर बस इथे उभी राहील आणि इथून पब्लिक मलाड स्टेशनला जाणारी आहे. तर इथे स्टॉप आहे आणि आपण पोचलोय आता मार्वे बीचला. बघू शकताय, खूप सुंदर असं मार्वे बीच आहे. तर सकाळी इकडे मच्छीवाल्यांची खूप गर्दी असते आणि या साईडने असा ब्रिज केलेला आहे, तो तिथपर्यंतच केला आहे, कारण का पुढे बोट आहे, त्या बोटीने मनोरीला जातात. त्या साईडला मनोरी आली, ती बघा बोट चालली आहे मनोरीची. आपणाला तीच बोट पकडून मनोरीला पण जायचं आहे. तर मस्त असं सकाळचं वातावरण, मेन म्हणजे संध्याकाळचं बघायला खूप छान वाटतं सनसेट होताना. आणि या साईडला बघताय पागोडा, गोराई वगैरे या साईडला आहेत. आणि या साईडला आहे मनोरी, मनोरी गाव, जे की ती बोट चालली आहे आणि तीच बोट पकडून आपल्याला जायचं आहे. आणि सकाळच्या इथे मच्छीच्या बोटी येऊन गेलेल्या आहेत, त्यामुळे इकडे जास्त कावळे वगैरे आहेत. खूप शांत असं पाणी आहे, मस्त. आणि या साईडला बीचवरती खायला पाणीपुरी वगैरे आहेत, खूप सारे असे गाड्या लागतात. आणि दुपारचं आता सकाळचे वाजलेत 10:30 आणि ऊन पण खूप खूप लागते मित्रांनो. मस्त असं आहे, हवा पण मस्त आहे. एवढं ऊन आहे तरी हवा खूप सुंदर अशी सुटली आहे हवा. त्यामुळे माझा आवाज येत असेल की नाही येत असेल काय माहिती नाही. वाव, मस्त असं वाटतंय एकदम छान. आणि हा ब्रिज तिकडे मनोरी गावाला जोडणार होता, पण जर जोडला तर बोटचं काय होणार, कारण का मासेमारीवाल्यांच्या पोटावरती पाय बसेलच.
आणि मेन म्हणजे त्या बोटीने सर्व माणसं पर पर्सन 15 रुपये तिकडे घेतात जायला मनोरी गावाला. तर दुसरा रस्ताच नाही ना, जर हा रस्ता झाला तर सर्व गाड्या वगैरे वरून जातील, माणसं पण वरून ब्रिजवरून जातील. तर मासेमारीवाल्यांच्या किंवा त्या बोटवाल्यांच्या पोटावरती पाय आहेच, त्यामुळे हा ब्रिज एवढाच थांबवला आहे. तर आणि तिकडे मनोरीमध्ये जायला 15 रुपये घेतात पर पर्सन जाण्याचे, परत येण्याचे 15 रुपये. तर आपण त्या बोटीने प्रवास करूच मनोरीला जाणार आहे आपण. परमपूज्य श्री स्वामी गगनगिरी महाराजांच्या मठामध्ये जायचं आहे आज, तर तिकडचा पण एक ब्लॉग होईल. तर खूप छान असं वाटतंय, वारा पण मस्त सुटला आहे. असं आहे मलाडचं मार्वे बीच. तर नक्की एकदा या बीचवरती या, संध्याकाळचं सनसेट बघायला खूप भारी वाटेल. आणि या साईडला दगडी वगैरे हे आता लावले आहेत, बसण्यासाठी केलं आहे. तर पहिले हे नव्हतं असं. तर आपण वरती चढून चाललो आहे त्या ब्रिजच्या इथे. आणि ऑटोवाले सर्व या साईडने येतात डायरेक्ट, इथपर्यंत ऑटो स्टँड आहे. तर चला आपण तिथे जाऊया. आणि या साईडला पूर्ण डिफेन्स एरिया आहे मिलिटरीचा. तर या साईडला जायची परमिशन नाही आहे, तर या साईडला जायला होणार नाही. आणि ते बघा तिकडे बघताय एक मठ आहे मनोरीमधलं, आपल्याला त्या साईडलाच जायचं आहे. खूप छान असं आहे संध्याकाळचं खूप मजा येईल आता, कारण का दुपारचं खूप ऊन लागतंय. आणि या साईडला बघताय इकडे पब्लिक बोटीची वाट बघतायत, जे की मनोरीमध्ये जायला. तर चला आपण पण इथे उभे राहूया, बोटीची वाट बघू, बोट आली की शूट करू.
पाणी उडायला पाहिजे.
या साईडला सर्व इकडे बसलेले आहेत बघा. चाललोय आता दुसऱ्या साईडला मनोरी जेटीवरती. तर चला आता उतरूया. आणि बोटीचं तिकीट आहे 15 रुपये, तर तिथे उतरल्यानंतर ते तिथे घेतीलच बोटीचं तिकीट, तिथेच काढायला लागेल. या इकडे जेटी बघा, इथे थांबेल. तर चला आता उतरूया आधी. तर सर्व गाडी वगैरे सर्वजण उतरत आहेत बघा. आणि परत त्या साईडहून तिकडे जाणारी, मलाडला जाणारी पब्लिक चढायला तयार. तर चला पटकन आपण निघूया बाहेर. आणि इकडे आहे तिकीट, तिथे तिकीट काढायचं आणि आपल्याला जायचं आहे बाहेर. आणि इकडे रस्त्याचं काम चालू आहे अजून बंदराचं. आणि बघा इकडे असं तिकीट घेतात, तिकीट काढायचं आणि बाहेर जायचं इथून जेटीच्या. तर चला मित्रांनो, आलो आहे आता जेटीच्या बाहेर आणि मनोरी गावामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चालू झालं इकडे मनोरी गाव.
आणि या साईडला इकडे आहे रिक्षा स्टँड, जो की तुम्हाला गोराईला सोडेल, गोराई बीच वगैरे. जो हा सरळ सरळ रोड गेला आहे गोराई बीच. आणि आपल्याला जायचं आहे या साईडला महाराजांच्या मठामध्ये, जो की आहे या साईडला. आपल्याला जायचं आहे या रोडने आणि इकडून सरळ गेलात की गोराई बीच. इथे सर्व रिक्षावाले आहेत, ते तिकडे तुम्हाला गोराई बीचला सोडतील. आणि आपल्याला जायचं इकडे मठामध्ये. तर चला चालू जाऊया. तर खूप सुंदर असं गाव आहे, मस्त. आणि हा रोड नवीनच केलेला आहे. आणि मस्त असं थंड असं ठिकाण, थंडगार वाटतंय. आता किती ऊन असलं तरी काही वाटणार नाही, कारण का इकडे पूर्ण गाव आहे, झाडं आहेत, छान असं आहे. नक्की एकदा तरी इकडे विजिट करा, फिरायला या, खूप सुंदर असं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होणार आहे आणि आता मी आलो आहे मनोरी गावामध्ये. तर मार्वेवरून आणि मार्वे बीच आणि मनोरी गावची सुरुवात झालेली आहे. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डायरेक्ट आता मठ गगनगिरी महाराजांचा. जर तो मठ चालू असले आता तर जेवढं शूट करायला भेटेल तेवढं करेन. तर हा व्हिडिओ मोठा होईल. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.